नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद आवश्यक, पंडित दीनदयाळ उपाध्याय पुस्तक संग्रह कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून प्रगत देशांनी भारताला स्वच्छ ऊर्जेसाठी स्रोत पुरवावेत, पंतप्रधान. संपूर्ण देशात विद्युतीकरणाचं उद्दिष्ट एक वर्ष आधीच पूर्ण होईल, ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा विश्वास. नाशिकजवळ तळेगाव इथं अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदला हिंसक वळण, पालकमंत्र्यांचं शांततेचं आवाहन. देशाची सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण, लष्करप्रमुख जनरल दलबीरसिंग सुहाग यांचं प्रतिपादन. रशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरी आणि मिश्र दुहेरीत भारताला अजिंक्यपद, पुरुष एकेरीत मात्र उपविजेतेपद. आणि न्यूझीलंडविरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारताचा धावांचा डोंगर, कोहली रहाणेची 350 धावांची भक्कम भागीदारी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्यावर आधारित दीनदयाळ संपूर्ण वाङ्मय या पुस्तक संग्रहाचं प्रकाशन झालं. यंदाचा विजयादशमी उत्सव भारतासाठी विशेष महत्त्वाचा असल्याचं सांगत पंतप्रधानांनी सर्जिकल स्ट्राईकमध्ये भारतीय लष्करानं गाजवलेल्या शौर्याचं कौतुक केलं. दीनदयाळ उपाध्याय यांनी संघटन आधारित राजकीय पक्षाची स्थापना केली. त्यांचं संघटन कौशल्य आणि साधेपणा हा आजही राजकारण्यांसाठी आदर्शवत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. दीनदयाळ उपाध्यायांसारख्या माणसानं जनसंघाचा पाया मजबूत केल्यामुळेच हा पक्ष विपक्षपासून विकल्पपर्यंतचा प्रवास यशस्वीपणे करू शकला, असंही मोदी म्हणाले.
पंडित जी के पूरे चिंतन में गरीब उनके केंद्र बिंदु में था। वे किसी आर्थिक व्यवस्था से ऊपर से नीचे की तरफ जाने के पक्षकार नहीं थे। वो हर दिन कहते थे, अर्थव्यवस्थाओं की रचना नीचे से ऊपर तक होनी चाहिए। गांव, गरीब, किसान, दलित, पीड़ित, शोषित, वंचित, हमारी सारी योजनाओं के केंद्र में वही होना चाहिए और उसका कल्याण यही हमारे केंद्र में होना चाहिए और तभी जाकर के हम देश में परिवर्तन ला सकते हैं।
कार्यकर्ते तयार करण्याची प्रेरणा दीनदयाळ उपाध्याय यांच्यापासूनच आम्हाला मिळाली असून भाजपाच्या आजच्या स्वरूपाचा तोच पाया असल्याचं ते म्हणाले. 15 खंडांमध्ये असलेल्या या गौरव ग्रंथामध्ये 1965चं भारत पाकिस्तान युद्ध, ताशकंद करार तसंच गोवा मुक्तीसंग्राम यासारख्या घटनांचा समावेश आहे. दीनदयाळ यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त साधत हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. विज्ञान भवनात आयोजित या कार्यक्रमात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरसंघचालक भैयाजी जोशी उपस्थित होते. प्रगत देशांनी तंत्रज्ञान स्रोत उपलब्ध करून दिले तर भारत कोळशाऐवजी स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अंगीकार करेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्याच आठवड्यात भारतानं पॅरिस हवामान बदल करारावर स्वाक्षरी केली. या पार्श्वभूमीवर अमेरिकेतल्या खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. पॅरिस करारानुसार 2030 पर्यंत भारताला आवश्यक असलेल्या वीज निर्मितीपैकी 40% वीज स्वच्छ स्रोतांपासून निर्माण करणं बंधनकारक आहे. त्यामुळे इतर ठिकाणाहून असं तंत्रज्ञान आणि स्रोत उपलब्ध होईपर्यंत वाढत्या मागणीसाठी पर्यायी स्रोतांचा विचार सुरू आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. सर्वात जास्त कार्बन उत्सर्जन करण्यात भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून जगातला कोणताही देश त्यापासून अलिप्त राहू शकत नाही, असंही ते म्हणाले. विकसित देशांनी ही जबाबदारी पार पाडण्याचं बंधन विकसनशील देशांवर घालताना विकास प्रक्रियेत खीळ घालू नये, असं मतही पंतप्रधानांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारनं निर्धारित केलेल्या उद्दिष्टाच्या एक वर्षाआधीच देशातल्या सगळ्या गावांचं विद्युतीकरण होईल, अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. राज्यांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या ऊर्जामंत्र्यांच्या 2 दिवसांच्या परिषदेचा समारोप वडोदरा इथं झाला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विद्युतीकरणासाठी राज्यांना बाजारभावापेक्षा कमी व्याजदरानं कर्ज देण्याची घोषणा गोयल यांनी या परिषदेत केली. देशातल्या गावागावात वीज पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारनं मे 2018 पर्यंत लक्ष्य निर्धारित केलं होतं. मात्र सगळ्या राज्यांच्या ऊर्जा मंत्र्यांकडून माहिती घेतल्यानंतर त्याचप्रमाणे विद्युतीकरणाचा वेग पाहता हे काम मे 2017 पर्यंत पूर्ण होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पावसामुळे गेले 2 महिने विद्युतीकरणाचा वेग काहीसा मंदावला होता, मात्र हे काम पूर्वीप्रमाणेच सुरू राहील, असंही गोयल यांनी स्पष्ट केलं.
केंद्र सरकारची महत्वाकांक्षी देशांतर्गत जलमार्ग योजना हळूहळू आकार घेत असून देशातल्या पहिल्या टप्प्यातल्या प्रस्तावित 36 जलमार्गांसाठी लवकरच निविदा मागवण्यात येणार आहेत. केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ही माहिती दिली आहे. या जलमार्गांच्या व्यावहारिक उपयुक्ततेबद्दलचा अहवाल प्राप्त झाला असून यामुळे नदीकाठच्या गावांची तसंच शहरांची अर्थव्यवस्था बदलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशांतर्गत जलमार्ग योजनेअंतर्गत नद्या, तलाव, कालवे आणि खाड्यांमधून जलवाहतूक सुरू करण्यात येणार असून यामुळे देशातला 14,500 किलोमीटरचा प्रदेश जलवाहतुकीनं जोडला जाणार आहे. नाशिकजवळ तळेगाव इथं एका 5 वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंद आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. संतप्त आंदोलकांनी पोलिसांच्या आणि मंत्र्यांच्या गाड्यांची तोडफोड करून मुंबई आग्रा महामार्गावर ST आणि काही गाड्यांना आग लावली. काल झालेल्या अत्याचार प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पीडित मुलीला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काल मध्यरात्री तळेगावच्या संतप्त ग्रामस्थांनी आरोपीच्या घराला आग लावली. त्यानंतर वातावरणातला तणाव वाढत गेला. आता परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पीडित मुलगी आणि तिच्या आईवडिलांची रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी तळेगाव फाटा इथं आंदोलन करणाऱ्या नागरिकांची भेट घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं. या प्रकरणात तातडीनं आरोपपत्र दाखल करून गुन्हेगाराला कठोर शासन देण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असं महाजन यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात लखनौ इथं आज काशीराम स्मारक मैदानात बसपा अध्यक्ष मायावती यांच्या सभेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 3 जण ठार तर 22 जण जखमी झाले. मैदानात विद्युत प्रवाहाची तार तुटल्याची अफवा पसरल्यानं गर्दीत घबराट निर्माण झाली आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहितीही पोलिसांनी दिली आहे. बसपाचे संस्थापक कांशीराम यांच्या 10व्या स्मृती दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सभेला हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. विधिमंडळाच्या आगामी हिवाळी अधिवेशन काळात 14 डिसेंबर रोजी नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या घरावर मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात येईल. याशिवाय दुसरा मोर्चा नागपुरात निघणार नाही असा निर्णय आज औरंगाबाद इथं मराठा क्रांती मूक मोर्चा समन्वय समितीच्या बैठकीत घेण्यात आला. नागपूर मोर्चानंतर मुंबईतल्या मोर्चाची तारीख जाहीर करण्यात येईल अशी माहिती या बैठकीत देण्यात आली. बैठकीला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या समन्वय समित्यांचे प्रमुख सदस्य उपस्थित होते. यावेळी 9 मागण्यांचा ठराव संमत करण्यात आला. मराठा आरक्षण आणि ॲट्रॉसिटी या विषयांवर अभ्यास करण्यासाठी 9 सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली असून समितीचा निर्णय मान्य करण्याचं आज एकमतानं मान्य करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यभर एकाच दिवशी म्हणजे 19 फेब्रुवारीला साजरी करण्यात यावी ही महत्त्वाची मागणीही समितीनं केली आहे.
चंद्रपूरमधल्या रेडक्रॉस भवन इथं केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या हस्ते आज जनऔषधी मेडिकल स्टोअर्सचं उद्घाटन करण्यात आलं. देशातल्या नागरिकांना माफक दरात गुणवत्ताप्राप्त औषधं 24 तासात उपलब्ध व्हावी या उद्देशानं प्रधानमंत्री जनहित योजनेद्वारे संपूर्ण देशात जनऔषधी केंद्र राबवली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज चंद्रपूरमध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आली. केंद्र सरकारनं सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य असून चंद्रपूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन अहिर यांनी यावेळी केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं जिल्हा काँग्रेस कार्यकारिणीच्या वतीनं आज स्वराज्य संकल्प अभियानाची सुरुवात करण्यात आली. अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या अभियानाला सुरुवात झाली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्यानंतर तालुक्यातल्या टाकळी विरो या गावाला विखे पाटील यांनी भेट देऊन नुकसान झालेल्या सोयाबीन पिकाची पाहणी केली. देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या विकास कुळमेथे आणि हुसेन गेडाम या यवतमाळ जिल्ह्यातल्या वीर जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 25,000 रुपयांची आर्थिक मदत देऊन यवतमाळ शहरातल्या बालाजी दुर्गोत्सव मंडळानं सामाजिक बांधिलकीचा आपला आदर्श यंदाही कायम ठेवला आहे. आज आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात हलाखीत जीवन कंठणाऱ्या 5 शेतकरी विधवांना शिवण यंत्रांचं वाटपही करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेश खवले, नगराध्यक्ष सुभाष राय यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उडान म्हणजे झेप. सगळ्याच क्षेत्रात आज महिलांनी झेप घेतली आहे. शिक्षण क्षेत्रात तर गेल्या काही वर्षापासून अव्वल स्थान मुलीच पटकावताना दिसतात. पण हा विकास तळागाळात आदिवासींपर्यंत पोहोचतो का? पाहुयात आदिवासी भागातल्या एका यशोगाथेची झलक.
आदिवासी म्हणजे रानाची पाखरं जणू, पण आता काळ बदलला. आदिवासी विकास गंगेत सहभागी होऊ लागले. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाच्या उडान योजनेअंतर्गत अशाच एका आदिवासी मुलीची निवड झाली. 25 मुलींमध्ये नाशिकच्या आदिवासी विभागातल्या मालती भोये या मुलीची ही निवड. ई क्लासरूममध्ये या मुलींना मार्गदर्शन केलं जातं. या शिक्षणासाठी मालतीची झालेली ही निवड सर्व संवर्गातून शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर झाली आहे.
आम्ही मुली आणि मुलांमध्ये भेदभाव कधीच केला नाही. मालतीला तिच्या इच्छेप्रमाणे जिथं जे करायचं ते तिला आम्ही सपोर्ट केला.
एकलव्य शाळेतली ही 12वीची विद्यार्थिनी हातातल्या टॅबवर शिक्षणाची रंजक ज्ञानगंगा लीलया मैत्रिणींपर्यंत पोहोचवते.
प्रिन्सिपल सरांना भेटल्यावर त्यांनी सांगितलं की एक उडान ही एक स्कीम आहे स्पेशली मुलींसाठी, त्यात IITची तयारी करून घेतली जाते, ज्या थ्रू मुली ह्या IIT फील्डमध्ये पुढे जाऊ शकतात, कारण आपल्या IIT फील्डमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी असते. म्हणून भारत सरकारने त्याच्यासाठी प्रयत्न केला की आपल्या मुली या फील्डमध्ये कशा पुढे येतील, त्यासाठी त्यांनी छान अशी एक स्कीम लॉन्च केली.
IIT पूर्ण केल्यावर भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याची तिची दुर्दम्य इच्छा आहे. सावित्रीबाईंनी हाती दिलेला शिक्षणाचा वसा मालतीने खऱ्या अर्थाने हाती घेतला आहे. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घर शिकतं, हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे उद्गार मालती भोये हिच्यासाठी सत्यात उतरताना दिसत आहेत.
भारतीय सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची कामगिरी महत्त्वपूर्ण आहे, असं प्रतिपादन लष्करप्रमुख जनरल दलवीर सिंग सुहाग यांनी केलं आहे. 67व्या टेरिटोरियल आर्मी म्हणजेच प्रादेशिक सेना दिवसाच्या निमित्तानं ते आज नवी दिल्लीत बोलत होते. प्रादेशिक सेनेनं कठीण परिस्थितीत भारतीय लष्कराला कायम सहकार्य केलं असून देशाची निष्ठेनं सेवा केली असल्याचं ते म्हणाले. यावेळी जवानांनी संचलन केलं. बीड जिल्ह्यात आज विविध ठिकाणी झालेल्या 3 अपघातात पाण्यात बुडून 6 जणांचा मृत्यू झाला. केज तालुक्यातल्या घाट शिरूर इथं पोहायला गेलेल्या 2 मुलांचा मृत्यू झाला, तर कामखेडा इथं आणखी एका घटनेत कपडे धुण्यासाठी गेलेल्या 3 भावंडांचा मृत्यू झाला. आंबेजोगाई तालुक्यात पिंपळा धायगुडा इथं एका महिलेचा तलावात बुडून मृत्यू झाला असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. नवरात्रोत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या कोल्हार इथल्या भगवती देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. या मंदिरात माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची भवानी देवी, कोल्हापूरची अंबाबाई आणि वणीची सप्तशृंगी देवी या 3.5 शक्तिपीठांच्या मूर्ती एकाच गाभाऱ्यात आहेत. नवरात्रोत्सव काळात भगवती मंदिरात सकाळपासून रात्रीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधून भाविक इथं दर्शनासाठी येतात. चैत्र महिन्यात या देवीची महिनाभर यात्रा भरते. रशियातल्या व्लादिव्होस्टोक इथं झालेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारतानं अजिंक्यपद तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद पटकावलं. आज महिला एकेरीच्या अंतिम फेरीत भारताच्या ऋत्विका गड्डे हिनं कोसेत्स्काया इवजेनिया हिचा 21-10, 21-13 असा सहज पराभव केला. मिश्र दुहेरीची अंतिम लढतही भारताच्या प्रणव चोप्रा आणि एन सिक्की रेड्डी या जोडीनं जिंकली. पुरुष एकेरीत मात्र भारताच्या सिरिल वर्मा याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं.
अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत आज जपाननं अमेरिकेचा 45 विरुद्ध 19 गुणांनी धुव्वा उडवला. जपानच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत अमेरिकी संघाला निष्प्रभ केलं. आजच्या दुसऱ्या सामन्यात बलाढ्य इराणनं थायलंडवर 64 विरुद्ध 22 गुणांनी सहज मात केली. इंदूर इथे सुरू असलेल्या न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं आज आपला पहिला डाव 5 बाद 557 धावांवर घोषित केला. कर्णधार विराट कोहलीचं द्विशतक, अजिंक्य रहाणेची 188 धावांची खेळी आणि रोहित शर्माच्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावर भारतानं आज धावांचा डोंगर उभा केला. कालच्या 3 बाद 267 धावांवरून आज दुसऱ्या दिवसाचा खेळ सुरू केल्यानंतर कोहली आणि रहाणे जोडीनं पाहुण्यांच्या गोलंदाजीचा समाचार घेत चौथ्या विकेटसाठी 365 धावांची भक्कम भागीदारी नोंदवली. कोहली 211 धावा करून बाद झाला तर रहाणेचं द्विशतक अवघ्या 12 धावांनी हुकलं. रहाणेनं 18 चौकार आणि 4 षटकारांची आतषबाजी केली. त्यानंतर रोहित शर्मानंही 3 चौकार आणि 2 षटकार लगावत 63 चेंडूत अर्धशतक झळकावलं. पाहुण्यांतर्फे बोल्ट आणि पटेल यांनी प्रत्येकी 2 तर सँटनरनं 1 गडी बाद केला. दिवसअखेर न्यूझीलंडनं आपल्या पहिल्या डावात एकही विकेट न गमावता 28 धावा केल्या आहेत. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. अकोला जिल्ह्यात वाशिम आणि मालेगाव परिसरात काल रात्री पडलेल्या पावसानं जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणानं जलपातळी ओलांडली असून रात्री पाण्याचा विसर्ग करण्यात आला. जिल्ह्यातली मोरणा, निर्गुणा, उमा आणि वान ही धरणंही भरून वाहत आहेत. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद आवश्यक, पंडित दीनदयाळ उपाध्याय पुस्तक संग्रह कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून प्रगत देशांनी भारताला स्वच्छ ऊर्जेसाठी स्रोत पुरवावेत, पंतप्रधान. संपूर्ण देशात विद्युतीकरणाचं उद्दिष्ट एक वर्ष आधीच पूर्ण होईल, ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा विश्वास. नाशिकजवळ तळेगाव इथं अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदला हिंसक वळण, पालकमंत्र्यांचं शांततेचं आवाहन. देशाची सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण, लष्करप्रमुख जनरल दलबीरसिंग सुहाग यांचं प्रतिपादन. रशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरी आणि मिश्र दुहेरीत भारताला अजिंक्यपद, पुरुष एकेरीत मात्र उपविजेतेपद. आणि न्यूझीलंड विरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारताचा धावांचा डोंगर, कोहली रहाणेची 350 धावांची भक्कम भागीदारी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.